नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची ही अतिशय सुंदर अशी व्याख्यानमाला आपल्यासमोर चालू आहे. मिलिंद कर्वे त्यावर बोलतायत आणि केवळ गजानन गाथा, विजय गाथा एवढंच घेण्याऐवजी त्याच्या आजूबाजूचेही संदर्भ सर्व घेतल्यामुळे ती गाथा समजायला आणखीन जास्ती मदत होईल या हेतूने हे चालू आहे. तर आता आपण कालच्या भागात मठाच्यासाठी वर्गणी जमा करण्याचं काम चालू झाल्याचा विषय काढला होता आणि बुलढाण्याचे जे काही अधिकारी होते सरकारी करी त्यांनी एक एकर जमीन त्यासाठी दिली, दोन एकर मागितली होती, त्यामुळे बाकी पुढे पाहू आपण काय. पण प्रत्यक्षात बांधताना अकरा गुंठे जास्त जागा घेतली अशी तक्रार एकाने केली होती करीकडे, म्हणून त्यांनी जोशी नावाचे एक अधिकारी तपासासाठी पाठवले. त्यांनी रिपोर्ट दिला की नाही नाही जागा व्यवस्थित आहे, उलट यांना जास्ती जागेची गरज आहे आणि ती द्यावी. तर अशा प्रकारे नव्या जागेवर मठाचं काम सुरू झालेलं आहे. याच्या पुढचा कथाभाग आज आपण घेणार आहोत. मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आजचा व्याख्यान सुरू करावं.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आपण आजच्या कथनाला सुरुवात करूया. तर आपण पाहिलं की जुन्या मठातनं नवीन मठामध्ये की आपण तिथं आल्याशिवाय काम भराभर होणार नाही या उद्देशाने महाराज जुन्या मठावरून नव्या मठामध्ये आले. म्हणजे मठाचं जिथे बांधकाम चालू आहे तिथे. आणि मग तिथे जे ज्या ठिकाणी ते बसले तो मध्यभाग यावा त्या संपूर्ण स्थानाचा, म्हणून ते चतुराईने ते अकरा गुंठे तिथे घेतले गेले. पण त्याच्यानंतर सुद्धा ते निर्वेदपणे पुढचं सगळं पार पडलं आणि तिथे तो नवीन मठ तयार झाला. आता हा नवीन मठ झालेला आहे, उत्तम पैकी बांधकाम झालेलं आहे आणि आज जे स्वरूप आहे ते ह्या नवीन मठाच्या जागेवरतीच झालेलं स्वरूप आहे. तर त्यावेळेला असं झालं की नवीन मठावरती पुन्हा सगळेजण स्थानापन्न झाल्यानंतर तिथं काय काय घडत गेल्या कथा. आता हा सगळा पुढचा कथाभाग जो आहे जो शेगावमध्ये घडला तो त्या मठाच्या संदर्भामध्ये आणि नवीन मठाच्या संदर्भातच घडलेला आहे. तर असं झालं की शेगावामध्ये बुलढाणा जिल्ह्यात मेहकर तालुका आहे, त्या मेहकर तालुक्यामध्ये एक मेहकर तालुक्याच्या जवळच म्हणजे मेहकरच्या जवळ एक सवडद नावाचं गाव, त्या सवडद गावाला गंगा भारती नावाचा गोसावी राहत होता. आता गोसावी हे त्याचं पंथ होता, तो काय प्रत्यक्षात असा वैरागी गोसावी नव्हता, तो संसारी होता. पण भगवे कपडे घालायचे, भिक्षा भिक्षेची झोळी फिरवायची आणि एकंदरच या त्यावरती आपला उदरनिर्वाह करायचा. त्याच्या पत्नीचं नाव होतं अनुसुया आणि ह्या गोसाव्याचं नाव होतं गंगा भारती आणि त्याच्या मुलाचं नाव होतं संतोष भारती. असे ते कुटुंब तिथे राहत होतं. दैववशात असं काही घडलं की त्या गंगा भारती गोसाव्याला महारोगाची बाधा झाली आणि त्याच्या संपूर्ण शरीराचा ताबा महारोगाने घेतला. त्या काळामध्ये महारोग हा म्हणजे भयानक काहीतरी रोग आणि त्याच्यामुळे जे काही विद्रूपण माणसाला येतं त्यामुळे समाजामध्ये महारोग या शब्दाप्रती सुद्धा घृणा होती. तर मग ज्याला तो रोग झालाय त्याच्याबद्दल तर काय भावना असतील ह्या विचारच करून पाहायला पाहिजे. आजही आपल्याला समाजामध्ये हा रोग दिसून येतो, पण आता शास्त्र एवढं विकसित झालंय की तो प्रथमताच जर समजा त्या स्किनचं परीक्षण झालं तर त्याच्यातनं प्रभावी औषध उपाय योजना होऊन सही सलामत मनुष्य बाहेर येतो, त्याला कुठेही व्यंग येत नाही त्या रोगामुळे आणि काही त्याच्यामध्ये घाण वाटण्यासारखं काही निर्माण होत नाही. आणि अलीकडे आपण हेही बघतो की रस्त्यातनं भीक मागणारे महारोगी वगैरे सुद्धा आता कुठे फारसे दिसत नाही. याचं कारणच आहे की विज्ञानाचा जसा जसा प्रभाव वाढतोय, औषधांचा जसा प्रभाव वाढतोय, तसे अनेक आजार हे आटोक्यात यायला लागलेले आहेत. तर त्यावेळेला त्या गंगा भारती गोसाव्याला हा रोग झालेला असल्या कारणाने तो फार कंटाळला होता. त्याचं संपूर्ण अंग लाले लाल झालं होतं, कांती वरती कुठलाही कांतिमान असल्याचा लवलेशही नव्हता. अतिशय त्या रोगाने तो ग्रासलेला होता. त्याची बोटं झडली होती, कानाच्या पाळ्या सुजल्या होत्या, शरीराला संपूर्ण कंड निर्माण झालेली होती. त्याच्यानंतर जिथे जिथे जखमा होता तिथे तिथे लस निर्माण होऊन त्याच्यामध्ये किडी पण पडल्या होत्या. लस म्हणजे पू पुवासारखं काहीतरी. इतका तो गंगा भारती त्या रोगाने अक्षरशः पोखरला गेलेला होता. आणि मग असं झालं की बरीच औषध उपाययोजना त्यावेळेला सुद्धा केली, मग ती ब्रिटिशांच्या डॉक्टरांची असेल किंवा वैद्यांची असेल, आणखीन काही असेल, पण त्यांनी कशानेही त्याच्या त्या रोगाला उतार पडेल. तर तेव्हा त्याच्या मनाने घेतलं की शेगावमध्ये हे जे संत अवतरलेले आहेत, ते जे अवलिया आहेत, त्यांची जर कृपा झाली तर ह्या रोगाची काय तमा आहे त्याच्या पुढे, तर आपण त्यांच्या दर्शनाला जावं असं त्या गंगा भारती गोसाव्याला वाटलं. आणि म्हणून तो महाराजांच्या दर्शनाला शेगावमध्ये आला. आता ते हे असं महारोगाने ग्रासलेलं शरीर ते जे दिसत होतं सगळं डोळ्याला, तर लोकांनी त्याला हडत-हुडत करायला सुरुवात केली, इथे येऊ नको, इथून चालता हो, इथे तुझं काय काम नाही, अरे हा संसर्गजन्य रोग आहे, स्पर्शजन्य रोग आहे, तुला जरा जरी कोणाला स्पर्श झाला तरी त्याला तो रोग होईल. आणि महारोग म्हणजे आयुष्यातनं उठणं ही एक जी भीती होती आणि ती वास्तवात खरी पण होती, त्याच्यात खोटं काही नव्हतं. तर ह्या सगळ्याचा पगडा हा जनमानसावर असल्यामुळे हा ही पीडा इथून कशासाठी इकडे आली असं लोकांना वाटायला लागलं. आणि तो तर सांगायचा की मला महाराजांच्या पायावर डोकं ठेवायचंय. तर लोक म्हणाले असलं काही करू नको, तुला आम्ही तर तिथे जाऊनच देणार नाही. त्याला ते अडवायला लागले लोक. आणि मग त्याला म्हणाले की तू दूर उभा राहून कुठेतरी समर्थ दिसतील असं दर्शन घेत जा, त्यांचं पायाच्या जवळ जायची हिंमत करायची नाही, आम्ही तुला पुढे जाऊच देणार. मग सगळे त्याला अडवायला लागले, बाहेर काढायला लागले सगळीकडनं, हाडत हुडत झालं सगळीकडे. त्याला खूपच अपमानास्पद वागणूक दिली, कारण अर्थात ते समाज मन होतं आणि त्याचं कारणही त्या काळी ते उचितही होतं. तर एक दिवस असं झालं की जरा गर्दी विरळ आहे आणि महाराज देहामध्ये देहावरती आहेत, म्हणजे ते नेहमी डोळे मिटून बसलेले असत निजानंदामध्ये, कधी कधी समाधी लावून बसलेले असत, पण त्यावेळेला ते चांगले देहावरती होते, येणारा जाणाराशी एखादा शब्द बोलत होते किंवा काही बाळाभाऊला आणखीन काही शिष्यांना काही सांगत होते. असं सगळं तो चालू असताना त्याला असं लक्षात आलं की आता बाबा एवढी गर्दी नाही, मग मला अडवणारं कोण दिसत नाहीये. तर सगळ्यांचा डोळा चुकवून तो तत्क्षण समर्थांच्या गजानन महाराजांच्या चरणापाशी गेला आणि त्यांनी त्यांच्या चरणावरती डोकं ठेवलं. त्याबरोबर महाराजांनी आपल्या हाताने एक जोरदार अशी चापट त्याच्या डोक्यावर मारली. इतकी ती जोरात होती की एखाद्याला चक्कर यावी किंवा डोळ्यासमोर काजवे चमकावेत इतकं जोरात त्याला मारलं. तरी त्यांनी ते सहन केलं आणि तो उठून उभा राहिला की जो वाकला होता चरणावरती स्पर्श करून, आणि तो उभा राहिला आणि त्यांनी एकटक महाराजांकडे बघायला सुरुवात केली. तेव्हा महाराजांनी त्याला फडाफड फडाफड असं कानफटात मारायला सुरुवात केली आणि इतकं काही त्याला थोबाडलं, इतकं त्याला कानफटवलं की त्याला काही सुमारच नाही. आणि आता जे हे सगळं बघायला, हे सगळं दिसायला लागल्यानंतर लोक आणखीन खवळली, लोकांचं पित्तच खवळलं की ह्याला सांगतोय आम्ही की हा स्पर्शजन्य रोग आहे, ही रक्तपिती आहे, तू महाराजांजवळ जाऊ नकोस, हा संसर्गजन्य रोग आहे, महाराजांना त्याचं काही वाटणार नाही, पण तुला काही आहे की नाही अक्कल, आणि हा गेलाच कसा तिथे, बाकीच्यांनी कसं सोडलं त्याला तिथे, हा डोळा चुकवून जातो म्हणजे काय. पण इकडे तर महाराजांनी फडाफड फडाफड त्याला मारलं होतं. आणि त्यानंतर महाराजांनी एक विलक्षण कृती केली. त्यांनी खाकरून खाकरून एक असा मोठा खाकेरा तोंडामध्ये घेतला स्वतःच्या आणि तोच त्याच्या अंगावर त्यांनी थुंकला. आता तो त्या गंगा भारतीच्या अंगावरती खाकेरा पडलेला आहे, तर तो खाकेरा घेऊन त्याला असं वाटलं की ही केवढी मोठी कृपा आहे, म्हणून त्यांनी तो खाकेरा सगळा हातावरती असा चोळला आणि तो संपूर्ण शरीराला लावायला सुरुवात केली. हे बघितल्यानंतर आणि मग तो साहजिकच मागे सरला, कारण काय लोक काय आता त्याला तिथे थांबून देतील का. महाराज काही बोलले नाहीत, काहीच नाही. त्यांनी फक्त ह्या दोन कृती केल्या की त्याला मारलं आणि तो खाकेरा अंगावरती टाकला. तर हे सगळं तो खाकेरा अंगाला चोळत होता, बेडका म्हणतात त्याला, असं पोथीमध्ये बेडका हा शब्द आहे. तर तो त्याच्या अंगावर पडला. तर एक एक जण माणूस होता, तो म्हणाला, अरे काय तू मनुष्य आहेस, एक तर तू महारोगांनी त्रासलेला आहेस, संपूर्ण शरीर तुझं नासलंय, त्याच्यावर त्या नासलेल्या शरीरावरती यांनी तो अमंगळ बेडका टाकलाय. अरे तुमची काय डोकी बिकी फिरले काय, तुम्हाला काय अक्कल वगैरे आहे की नाही? अशामुळेच ह्या अशा माणसांचं म्हणजे गजानन महाराजांसारख्या साधूचं, कारण तो महाराज मानतच नव्हता ना त्यांना, अशा महाराजांचं प्रस्थ मासतं अशा साधूंचं. आणि मग अविधिक अवैध कृत्यास ऊत येतो असं तो माणूस त्याला म्हणायला लागला. तेव्हा गंगा भारती त्याला हसून म्हणाला की अरे ठीक आहे, तुला काय बोलायचे ते बोल. आणि मग तो माणूस म्हणाला, अरे बोलायचे ते मी बोलणारच आहे, पण तू आधी ते स्वतःच्या अंगावर तो खाकेरा पडलाय ना, तो जा साबण लावून धुवून टाक जा तो पाण्याने तिकडे जाऊन. तर तो म्हणला की नाही बाबा, तुला काय वाटलं की तू काही बोलशील आणि मी काही ऐकेन? अरे तुला असं वाटतं की त्यांनी माझ्या शरीरावरती तो अमंगळ बेडका टाकला, पण माझ्यासाठी तो बेडका नसून किंवा तो खाकेरा नसून ती औषधी आहे. मी इतका वेडा नाहीये की खाकेऱ्याला औषधी मानणारा किंवा प्रसाद मानणारा. जरी मला महारोग झाला असला तरी बुद्धी शाबूत आहे अजून. आणि मग त्यांनी तो बेडका त्याच्या स्वतःच्या शरीराला चोळून लावला आणि तेव्हा तो त्याला म्हणाला, तुला प्रचितीच पाहिजे ना. गंगा भारती त्या कुत्सित बुद्धीच्या माणसाला सांगतात की उद्यापासून गजानन महाराज ज्या जागेवरती स्नान करतील, तिथे काय असं न्हाणीघर वगैरे बांधलेलं नव्हतं, पण जिथे काही मोकळ्या जागेमध्ये स्नान करतील जिथे, त्या स्नानावरती जे आंघोळीचं त्यांच्या पाणी झिरपतं पुढे जाऊन त्या मातीमध्ये, तिथली माती मी उद्यापासून माझ्या अंगाला लावतो.
तर ते बघायला तू आलास तरी चालेल, बघूया काय होतं ते. तू पण ती माती हातात घे, मी पण ती माती हातात घेतो. मी बुद्धिभ्रष्ट झालेलो नाही, पण तू मात्र तुझ्या बुद्धीवरती पगडा पडलाय की एवढं सगळं अलौकिक तिथं असताना सुद्धा त्यांच्या समोरच तो अविधी अवैध कृत्यांचा स्वामी असं तुम्ही त्याला म्हणताय, किती मूर्खपणाचं लक्षण आहे. मग दुसऱ्या दिवसापासून त्यांनी तो परिपाठ सुरू केला की गजानन महाराजांचं स्नान झालं, भक्तांनी त्यांना स्नान घातलं की ती जी पाणी जिथून झिरपत जात होतं ते स्नानविधीचं, तिथल्या ज्या ओली माती होती ती अशी मुठभर माती हातामध्ये घ्यावी, मातीचा गोळा तो ओल्या मातीचा, आणि तो अंगाला लावावा असा परिपाठ त्यांनी सुरू केला. आणि मग त्या कुत्सिताला त्यांनी सांगितलं, बघ ही माती मी माझ्या हातात घेतली आहे, तू पण ती घेऊन बघ. आणि त्या कुत्सिताने ती माती हातात घेतली आणि त्याला असं लक्षात आलं की त्या मातीचा त्यांनी वास घेतला, तेव्हा ती मातीचा इतका काही दुर्गंध त्याला आला. आणि गंगा भारती म्हणाला की तुला त्या मातीचा दुर्गंध येते, माझ्या हातातल्या मातीचा वास घेऊन बघ. आता इथे मग तेव्हा त्याच्या डोक्यात हे नव्हतं की अरे महारोग्याच्या हातातल्या मातीचा वास कसा घ्यायचा, कारण डोक्यामध्ये होतं काय, महाराजांना काहीतरी विचित्र ठरवायचं होतं आणि त्यांची ती तुला वाटते औषधी पण ती औषधी नाही हे सिद्ध करायचं होतं, म्हणून गोसाव्याच्या हातातली जी माती होती त्याचा त्यांनी वास घेतला. तेव्हा त्या मातीला अत्तराचा कस्तुरीसारखा वास येत होता, कस्तुरीचा वास येतो, सुगंध येत होता त्या अत्तराचा. तर ते बघून तो अतिशय घोटाळा मनुष्य की अरे हे काय, माझ्या हातातल्या मातीला दुर्गंधी येते, ह्याच्या हातातल्या मातीला कस्तुरीसारखा सुवास येतो, अत्तरासारखा सुवास येतो, म्हणजेच काय. आणि मग त्याचं जे सगळं डोकं काहीतरी आउट झालेलं होतं महाराजांच्या बद्दल ते स्थिरावलं, चित्त त्याचं स्थिरावलं. मग तो शरण गेला महाराजांना की मी चुकलो, की तुम्हाला अवैध अवैध कृत्यांचा धनी समजलो, ती चूक झाली माझी. शेवटी गुरुमाऊली आहे, त्यांनी शरण आलेल्याला माफच केलेलं आहे. मग गंगा भारतीनी ते रोजच सुरुवात केलं की प्रत्येही महाराजांचं स्नान झालं की संपूर्ण अंगाला त्या मातीचं लेपन करायचं. आणि मग असं झालं की पंधरा दिवस असं झाल्यानंतर मग त्याला गुण त्याच्या अंगावर दिसायला लागला की त्याच्या शरीरात जे जाडपणा होता त्वचेचा, लाले लाल शरीर झालेलं होतं, नासल्यासारखं शरीर दिसत होतं, त्याच्यामध्ये फरक पडायला लागला. चाफे झाले पूर्ववत भेगापदीच्या निमाल्या सत्त, भेगापदीच्या निमाल्या सत्य अशा पद्धतीचं ते वर्णन आहे. किंवा त्याचं जे सगळं चाफे झाले पूर्ववत, म्हणजे ते काही झडलं होतं ते हळूहळू पूर्ववत व्हायला लागलं. अंगाला जे सगळी खाज होती ती बंद झाली आणि एकूणातच पंधरा दिवसातच त्या रोगाने गंगा भारतीचं शरीर सोडायला सुरुवात केली. तरी सुद्धा लोक त्याला जवळ करेनात, बसू देईनात. त्या लोकांना असं वाटलं असेल की बाबा हे तात्पुरता उपाय झाला असेल, कायमस्वरूपी रोग त्याच्या शरीरातनं कसा जाणार, कारण तो मुरलेला आहे आतमध्ये रोग. तर महाराजांची ही कृपा त्याच्यावरती बरसत होती, महाराज शब्दही बोलले नाही. आणखीन एक गोष्ट अशी घडली की गंगा भारतीला गायन कला अवगत होती, त्याचा गाण्याचा विशेष अभ्यास होता. तो अतिशय गोड सुरामध्ये भजन म्हणत असे, ताला सुरामध्ये भक्ती गीत म्हणत असे. तर ते त्याला तो एकतारा हातात घेऊन ते म्हणायची फार सवय होती. मग आता लोक म्हणायला लागले की ठीक आहे, तुझ्या शरीरामध्ये आम्हाला फरक दिसतोय, पण तरी सुद्धा परत आमच्यात मिसळू नको, तू लांब कुठेतरी बसत जा. मग तो एका कोपऱ्यामध्ये एकतारा घेऊन ते गायन कला महाराजांवर पुढे सादर करायला लागला की भजन म्हणायची, भक्ती संगीत गायचं आणि एकंदरच संतांचे अभंग वगैरे गाऊन महाराजांच्या तिथे सेवा करायची असं त्यांनी आरंभलं. आणि त्याचा आवाज असा पहाडी गोड आणि मधुर होता असं दासगणू महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. तर त्या पहाडी गोड मधुर आवाजामध्ये त्याची भजनं सुरू झाली तेव्हा लोकांना त्या भजनांच्या आवाजाने आकर्षण निर्माण झालं की अरे ह्याला आपण तर हेटाळणी करत होतो, याला हाडतुडत करत होतो, चिथू करत होतो, पण महाराजांनी ह्याच्यावरती कृपा केली आणि ह्याच्याकडे जे काही विशेषत्व आहे गायन कलेचे ते किती सुंदर आहे, आपल्याला ते ऐकताना सुद्धा देहभान विसरायला होत आहे. अशामध्ये महिना गेला असेल तर त्याच्या रोगाचा पूर्णतः बिमोड झाला महाराजांच्या समोर. औषधी मातीची लावणं सुरूच आहे. आता कर्णोपकरणी ही वार्ता मेहेकरच्या मार्गे ती सवडतामध्ये पोचली गंगा भारतीच्या घरामध्ये. तर त्याची बायको आणि मुलगा त्याला नेण्यासाठी परत शेगावामध्ये आले आणि तेव्हा ते त्याला म्हणाले की की तुमचा रोग पूर्ववत झाला, समर्थांनी तुमच्यावर कृपा केली हे आमच्या लक्षात आले, तर तुम्ही आता परत घरी चला. तर त्यांनी सांगितलं की मी आता तुमच्याबरोबर घरी येणार नाही, मी जर सवडदामध्ये परत आलो आपल्या घरी तर पुन्हा हा रोग उचल खाईल. याचं कारणच असं आहे की ज्या क्षणी मला महाराजांनी थोबाडलं, ज्या क्षणी जोरामध्ये माझ्या डोक्यावरती अतिशय चापट मारली जोरदार अशी, त्याच्यातनं त्यांनी एकच गोष्ट मला सांगितली की अरे तू गोसावी आहेस, भगवे कपडे घालतोस, भिक्षेची झोळी फिरवतोस, भस्म लावतोस अंगाला, आणि तो तुझा पंथा असल्यामुळे तुला संसाराची जरी मुभा असली तरी तुझं चित्त सगळं त्या संसारात गुंतलेलं आहे. अध्यात्माच्या मार्गावरती, परमार्थाच्या मार्गावरती तुझं लक्षच नाही, फक्त बाह्यांग तुझं सज-, सजलेलं आहे, अंतरंगाचं काय? हे मला गजानन महाराजांनी त्या मार देण्यातनं समजावून दिलं. वास्तविक तो बुद्धिमान होता म्हणून त्याला हा संकेत कळला महाराजांचा, त्या मारण्याचा अर्थ कळला. महाराज तर काहीच बोललेले नाहीत एक शब्द सुद्धा. आणि त्यांनी मग मा-, त्यांना सांगितलं की आता हा जो परमार्थ मला सापडला, ही परमार्थाची मुळी मला सापडली, जणू काही ही परमार्थाची खीर महाराजांनी मला अर्पण केली आहे, महाराजांनी मला अर्पण केले असे शब्द आहे. तर त्या परमार्थ खिरीमध्ये तुम्ही आता मोहाची माती टाकू नका, असं तो त्याच्या बायको आणि मुलाला सांगतो. माझा मार्ग आता वेगळा आहे तुमच्या मार्गापासून. तर तो त्याच्या मुलाला म्हणतोय, तो मुलगा जाणता झालेला होता, तो म्हणाला तुझ्या आईला घेऊन, म्हणजे या माझ्या पत्नीला घेऊन तू तुझ्या घरी जा, आपल्या घरी जा सवडदामध्ये, आणि तिची शेवटपर्यंत सेवा कर. मी आता तुमचा नाही, मी आता फक्त आणि फक्त गजानन माऊलींचा आहे, बाकी मला दुसरं काही या जगामध्ये सुखनिधान कोणतंही नाही. तर तू त्या मातोश्रींची सेवा कर तुझ्या, की मातोश्रीचीच करता सेवा, ती प्रिय होते वासुदेवा, पुंडलिकाचा आणावा इतिहास मानसी, असं त्यांनी गंगा भारतीला सांग गंगा भारतीने आपल्या मुलाला संतोष भारतीला सांगितलं. आणि मग मायलेकर पुन्हा गेली त्यांच्या गावाला, कारण त्याचा निश्चयच त्यांना तो दिसला होता. मग इकडे गंगा भारती पूर्णपणे बरा झाला शेगावामध्ये. त्याला महारोग झाला होता की कसे किंवा काय ह्या याचा प्रश्न पडावा एवढा त्याच्यामध्ये पूर्ण फरक झाला, म्हणून काय कायापालटच या पद्धतीने तो पूर्ण बरा झाला. तरी सुद्धा त्याची ती गायन सेवा चालूच होती. मग महाराजांनी त्याला नजरेने जी कृपा, कारण महाराज रोज त्याला निहाळत होते ना, त्याचं काय भाव विश्व चाललंय, त्यांनी औषधी कुठली स्वीकारली आहे. कारण तो कुत्सित त्याला म्हणालेलाच होता की अरे तू इथे महाराजांपाशी आले पोटात औषध घेण्याचं सोडून या व्याधीवरती, ते त्यावेळेला सांगितलं होतं त्यांनी. पण मग महाराजांनाही कळलं की ह्यांनी कुठली औषधी स्वीकारली आणि त्याचा त्यांनी कसा अवलंब केला. शेवटी भाव होता ना, शुद्ध भाव होता. मग ती फळे रसाळ गोमटी शुद्ध बीजापोटी, त्या पद्धतीने त्या भावाची जी फळं त्याच्या आतमध्ये निर्माण झाली, त्यांनी त्याचं अंतर्बाह्य संपूर्ण कायापालट घडवून आला.